नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी अखेर समोर आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा शेतकरी बांधवांसाठी केलेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा जो निर्णय आहे तो आता अजित पवार उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. तर आता हे 20,000 रुपये जे बोनस आहे हे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत, हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 20,000 रुपयांचा बोनस देण्यात येणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत वित्त विभागाच्या चर्चेवरील उत्तरात दिली. या बोनसचा लाभ पूर्व विदर्भातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. या अर्थसहाय्य वाटप लवकरच करण्यात येणार असल्याचेही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राज्याचे स्थूल उत्पन्न 49 लाख कोटी 39 हजार आहे. राज्याची महसुली तुटी 1% आत आहे. राज्याचा खर्च 77.26% झाला आहे. पुढील वर्षी 2025 आणि 26मध्ये 100% महसूल जमा करण्याचे शासनाचे उद्दिष्ट राहणार आहे. राज्याचे उत्पन्न वाढविण्यासाठी शासन विविध पातळ्यांवर काम करीत आहे. महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या माध्यमातूनही याबाबत प्रयत्न करण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या माध्यमातून उत्पन्न वाढवण्यासाठी केरळच्या धर्तीवर उपाययोजना सुचवण्यासाठी लोकप्रतिनिधींची समिती गठीत करण्यात येईल. या समितीचे अध्यक्ष सदस्य सुधीर मुनगंटीवार असतील. समिती गठीत झाल्यानंतर एका महिन्याच्या आत समिती अहवाल सादर करेल. धान खरेदीच्या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, याबाबत 31 मार्चपर्यंत बैठक घेण्यात येईल. धान खरेदीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी शासन सर्वतोपरी कार्य करेल. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून पाणंद रस्त्यांच्या निर्मितीकरिता निधी उपलब्ध करून देण्यात येईल. यामध्ये निधीची कुठल्याही प्रकारची कमतरता ठेवण्यात येणार नाही. सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पात वित्त विभागाकरिता 1,84,288 कोटी रुपये रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्या मंजूर करण्यात आल्या आहेत. तसेच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या 13,810 कोटी 67,59,000 रुपयांच्या नियोजन विभागाच्या कार्यक्रम खर्चासाठी 7,887 कोटी 45 लाख व अनिवार्य खर्चासाठी 206 कोटी 56 लाख तसंच जिल्हा वार्षिक योजनेच्या कार्यक्रमांतर्गत 20,165 कोटी एवढ्या रकमेच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे आणि हे 20,000 रुपयांचं जे बोनस आहे हे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये हे माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना शेअर देखील नक्कीच करा आणि त्यांना देखील या व्हिडिओबद्दल, या माहितीबद्दल आणि या चॅनलबद्दल माहिती करा, जेणेकरून त्यांनासुद्धा विश्वसनीय माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. आपण परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.